पुढे काय करणार म्हणजे येत्या 11 एप्रिलला वैशालीनगर, पेठ रोड, फुलेनगर येथे क्रांतिबा ज्योतिबा महात्मा फुले व Drbabasahebambedkar यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्व रोग निदान शिबिर आयोजित केलेले आहे, जेथे साधारणतः 30 ते 35 तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित राहणार आहेत. येणाऱ्या प्रत्येक रुग्णाची तिथे ट्रीटमेंट होणार आहे, प्राथमिक उपचार होणार आहे. जर सिरियस पेशंट असेल तर त्याला हॉस्पिटलला वर्ग करण्यात येणार आहे, औषधं देण्यात येणार आहे. कुठेतरी प्रत्येक महापुरुषाची जयंती ही वैचारिक दृष्टीने आपण साजरी केली पाहिजे, समाज हिताचे कार्य करून आपण साजरी केली पाहिजे, अशी एक भावना jaybhim ब्रिगेडची आहे. यामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उद्योजकता बनो ह्या अभियानाअंतर्गत हा अभियान राबवून आपण साजरी केली होती. पंडित कॉलनी नाशिक येथे आपण त्याचं एक मोठं शिबिर घेतलं होतं. त्याचबरोबर येणाऱ्या 11 तारखेला हे जे शिबिर आहे याचा सर्वांनी फायदा घ्यावा. अनेक अडचणी आहेत, समाज गरीब आहे आणि गरीब समाजामध्ये आरोग्याविषयी एवढी अवेअरनेस नाही आहे. अवेअरनेस जरी असली, जागरूकता जरी असली तरी मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन त्याचे बिल भरायची कॅपॅसिटी नाही आहे. तर अशा प्रत्येक माणसाने तिथे यावं. मी प्रत्येक आंबेडकरवादी कार्यकर्त्याला, प्रत्येक फुले शाहू आंबेडकर शिवराय यांच्या प्रत्येक मावळ्याला मी विनंती करतो की ह्या शिबिराची जास्तीत जास्त तुम्ही प्रचार करा. तुमच्या माहितीत जर कोणी रुग्ण असेल ज्याला रुग्णसेवेची आवश्यकता आहे त्याला तुम्ही कृपया 10 वाजेपासून 3 वाजेपर्यंत 11 एप्रिल रोजी वैशाली नगर, पेठ रोड, फुलेनगर, नाशिक येथे जाण्यात प्रोत्साहित करावे आणि तेथे आल्यानंतर त्याचा यथोचित त्याची रुग्णसेवा तेथे होईल याची ग्वाही jaybhim ब्रिगेडच्या वतीने मी आपणास देतो.